GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं सरकारी कर्मचारी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी कोणता लाभ अनुज्ञेय होणार आहे, कोणती ती संधी मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालचंच अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांचं निर्गमित झालेलं आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. शालार्थ प्रणालीमध्ये थकीत वेतन देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगातून माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्याकरिता थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी पंचवीस नऊ दोन हजार चोवीस अशी मुदत देण्यात आलेली होती. त्यामध्ये बदल करून ही मुदत पाच दहा दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेली होती. अखेर त्यामध्ये सुद्धा बदल करण्या बदल करण्यात येऊन शालार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणींचा विचार करून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत अखेर अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी थकीत वेतन देयके ऑनलाईन पद्धतीनं सादर करण्यास मुदतवाढ देण्यात येणार नाही. ही मुदतवाढ पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतच असणार आहे. या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्यामुळं जे कर्मचारी ज्यांचं वेतन अजून थकीत आहे आणि ते त्यांनी ऑनलाईन पद्धतीनं सादर केलेलं नाही, त्यांच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण त्यांना परत एक संधी मिळालेली आहे, परत एकदा मुदतवाढ मिळालेली आहे. त्या अनुषंगानं त्यांना त्यांची थकीत वेतन देयके, मग ती महागाई भत्ता फरक असेल किंवा वेतन फरक असेल किंवा मेडिकल बिल असेल किंवा आणखी कसल्या थकबाकी, सहावा सातवा वेतन आयोगाच्या थकबाकी असतील तर त्यांना ते त्या थकीत वेतन देयकं ऑनलाईन पद्धतीनं सादर करता येणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे, महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.